शासकीय कर्मचारी म्हणून अनेक वर्ष जनसेवा करण्याची संधी मिळाली. आता सेवानिवृत्तीनंतर धकाधकीचं जीवन टाळून सुदृढ आरोग्यासाठी प्रत्येकानं जागरूक असलं पाहिजे. आहार आणि व्यायाम यामध्ये सातत्य ठेवत जीवनाचा आनंद प्रत्येकानं घ्यावा, असं आवाहन निवृत्त नायब तहसीलदार जे. डी. पारखे यांनी केलं. सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या मेळाव्यात ते बोलत होते. Kolhapur जिल्हा सेवानिवृत्त कर्मचारी, तलाठी, मंडल अधिकारी आणि नायब तहसीलदार यांच्या संघटनेच्या वतीनं कळंबा इथं मेळावा घेण्यात आला. TR Patil, YR Patil, Shivkumar Patil, Ashok Kamble आणि ST नरके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. निवृत्त नायब तहसीलदार जे. डी. पारखे यांनी सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्याबद्दल माहिती दिली. अनेक वर्ष शासकीय कर्मचारी म्हणून जनतेची सेवा केल्यानंतर आता जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. प्रत्येकानं वैयक्तिक आरोग्याकडे अधिक जागरूकतेनं लक्ष दिलं पाहिजे, असं सांगत व्यायाम आणि आहाराविषयक मार्गदर्शन पारखे यांनी केलं. दत्तात्रय इंगवले यांनी हास्ययोग आणि प्राणायामची प्रात्यक्षिकं दाखवत सुदृढ आरोग्याचा मंत्र दिला. यावेळी संजय सुतार, वसंत कारंडे, मदन सूर्यवंशी, केरबा चौगले यांच्यासह तलाठी, मंडल अधिकारी आणि नायब तहसीलदार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.